तत्कालीन पालकमंत्री गिरीशभाऊ महाजन व धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनात सामाजिक कार्यकर्त्या तृप्तीताई दहिते यांच्या पाठपुराव्याला यश. सुंदरनगर गणपती मंदिर परिसरात संरक्षण भिंत कामाचा शुभारंभ. धुळे शहरातील वलवाडी परिसरातील सुंदरनगर येथील गणपती मंदिर असून या मंदिर परिसरात सामाजिक कार्यकर्त्या तृप्तीताई दहिते या परिसरात विविध समस्या सोडविण्याचे कार्य गेल्या अनेक वर्षापासून करीत आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून मागील वर्षी तत्कालीन पालकमंत्री गिरीशभाऊ महाजन, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल गणेश उत्सवात या ठिकाणी मंदिर परिसरात आरतीसाठी आले असता त्या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्या तृप्तीताई दहिते यांनी या ठिकाणी मंदिर परिसरात सुशोभीकरणासाठी निधी उपलब्ध करून मिळावा अशी मागणी केली होती. त्यांच्या पाठपुराव्याला यश आले असून तत्कालीन पालकमंत्री गिरीशभाऊ महाजन व अनुप भैया अग्रवाल यांच्या मार्गदर्शनात या ठिकाणी लाखो रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला असून आयुक्तांचे देखील या ठिकाणी सहकार्य लाभले. आज या सुंदरनगर गणपती मंदिर परिसरात मंदिर परिसर सुशोभीकरण करणे, ज्यात प्रामुख्याने पेवर ब्लॉक बसविणे, संरक्षण भिंत बांधणे यासह विविध रस्ते, पथदिवे या कामासाठी या ठिकाणी गिरीशभाऊ महाजन तत्कालीन पालकमंत्री यांनी जिल्हा नियोजन समिती बैठकीतून लाखो रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला, ज्यात आज या संरक्षण भिंत कामाचा शुभारंभ सामाजिक कार्यकर्त्या तृप्तीताई दहिते यांच्या हस्ते करण्यात आला. तर कामासाठी मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, मनपा अभियंता प्रदीप चव्हाण तसेच पदाधिकारी, अधिकारी यांचे मोलाचे असे सहकार्य लाभले. तर या उद्घाटन प्रसंगी कॉलनी परिसरातील नागरिक, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्त्या तृप्तीताई दहिते या गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी परिसरात दहा वर्षापूर्वीपासून विविध विकास कामे करीत आहेत. सत्तेवर नसताना, कोणत्याही प्रकारचे राजकारणात सहभाग नसताना देखील मोठ्या स्वरूपात लाखो रुपयांचा निधी उपलब्ध करून येथील स्थानिक नागरिकांच्या समस्या सोडवित आहेत. ज्यात प्रामुख्याने गेल्या दहा वर्षापूर्वीच्या मृत झालेल्या जलवाहिन्या पुनर्जीवित करून नागरिकांना या ठिकाणी पिण्याची पाण्याचा प्रश्न त्यांनी निकाली काढला. पिण्याचे पाणी देखील उपलब्ध करून दिले. तर गिरीशभाऊ महाजन यांच्या निधीतून या मंदिर परिसरात उजेड नसल्याने मंदिर परिसरात साडेचार लाख रुपयाचा सोलर हायमास्ट देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आला. मंदिर परिसरात अतिशय रोषणाईने या ठिकाणी अंधारातून उजेडात आले आहे. नवरात्रामध्ये देखील परिसरात नवरात्र उत्सव हा मोठ्या उत्साहात पार पडत असतो. त्यानिमित्ताने सामाजिक कार्यकर्ते तृप्तीताई दहिते यांनी आयुक्तांकडे पाठपुरावा करून परिसरात मुरुम देखील टाकून घेतला. तसेच मंदिर परिसरात आजूबाजूचे असलेले रस्ते तयार करून घेतले, पथदिवे लावून घेतले. सुंदरनगर हे सुंदर नावाप्रमाणे या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्या तृप्तीताई दहिते यांनी सुंदरनगरचा चेहरा मोहरा बदलवून सुंदरनगर नावाप्रमाणे सुंदरनगर परिसर सुंदर करून दिला आहे.
काल सुंदरनगर येथे खूप सारा दगडी मुरुम होता. काल आयुक्त मॅडम माननीय अनिता दगडे मॅडम यांना आम्ही आमची कैफियत मांडली, आमचा प्रॉब्लेम सांगितला. त्याच्यामुळे काल आम्ही नवरात्राचे गरबे खेळू शकलो नाही. पण मॅडम अतिशय कर्तव्यदक्ष आहेत, कार्यतत्पर आहेत. मॅडमने लगेच रातोरात सगळी यंत्रणा फिरवली. सकाळी प्रदीप चव्हाण साहेब यांच्या मदतीने आज आम्हाला इथं सगळ्या बाजूला मुरुम टाकून मिळाला आहे. त्याच्यामुळे आमच्या पूर्ण सुंदर नगरच्या वतीने आज आम्ही खूप छान गरबा खेळू शकलो, व्यवस्थित पाय तिथं खेळू शकलो. त्याच्यामुळे आज गरबेचा आणि देवीचा जागर झाला. त्याच्यामुळे संपूर्ण सुंदर नगरकरांना मॅडमला खूप सारे thank you.
आणि आणि मी आज आणि एक मी सांगते, आमच्या तृप्तीताईमुळे आम्ही सगळं जण काहीतरी पुढे आलो.
Thank you, thank you madam.
आमच्या तृप्तीताई होत्या म्हणून त्यांनी काहीतरी केलं बुवा सुंदरनगरसाठी.
आणि मॅडमची त्याला साथ लागली आणि प्रदीप चव्हाण साहेबांची पण साथ लागली. Thank you so much, thank you so much.
Thank you so much, thank you so much, thank you.
आज दिनांक बावीस रोजी सुंदरनगर येथे वॉल कंपाऊंडचे काम चालू झाले आहे. त्या कामासाठी आम्ही मागे गिरीश भाऊ महाजन यांच्याकडे जामनेर येथे जाऊन प्रस्ताव टाकला होता. त्यांनी लगेच डी पी डी सीच्या मीटिंगमध्ये त्या कामासाठी लवकरात लवकर मान्यता दिली आणि त्यानुसार आज काम चालू आहे. या कामामध्ये अनुपय्या प्रदीप चव्हाण रावसाहेब आणि आपल्या आयुक्त मॅडम दगडे मॅडम यांचं सहकार्य लागलं. तर आमच्या पूर्ण सुंदरनगरच्या वतीने माननीय श्री गिरीश भाऊ महाजन यांना सगळे खूप सारे आभार.
एक वर्षापूर्वी आमच्या सुंदरनगरमध्ये बालगोपाळ मित्रमंडळाने गणपती बसवण्याचा कार्यक्रम केला होता आणि त्यांनी गणपती बसवलं. बसवल्यानंतर आम्ही ते मुलं ताईंकडे गेले आणि ताईंना सांगितलं की तुम्ही आरती करण्यासाठी या. ताईंनी सांगितलं मी आरती करण्यासाठी येतो, पण त्यावेळी आपले धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश भाऊ हे आले होते आरतीला आणि ताईंनी त्यांना शब्द दिला, शब्द टाकला की भाऊ आम्हाला एक काम करा, तर आमचं हे जे एवढं सतरा अठरा हजार स्क्वेअर फूट काही प्ला जागा रिकामी जागा आहे, त्या जाग्यावर आम्हाला ओपन प्लेस तुम्ही मंजूर करून द्या. आणि त्यांनी विचार न करता ताईंना शब्द दिला. ताईंना सांगितलं ठीक आहे, मी तुम्हाला तेवढं काम करून देतो. आणि भाऊनी तेवढं काम लगेच आताचे माझे आपला आताचे आमदार जे अनुपम भैया, तर यांच्या सहकार्याने आणि सर्व या महानगरपालिकाचे पदाधिकारी यांच्याही सहकार्याने आमचं आता आजच ताईच्या हस्ते भूमिपूजन झालं आणि अशाच पद्धतीने आम्हाला ताईंनी सहकार्य करावं असं आम्ही सर्व सुंदरनगरवासीकडून त्यांना विनंती.